Three, two, one.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे आई.
तर जय महाराष्ट्र पब्लिक चॅनल, स्वागत आहे Aakash sindhi vlogsला. तर मित्रांनो, आज माझ्या आणि तुमच्या हिशोबाने दोघांच्या हिशोबाने जर तारीख बघायला गेली तर अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार आहे. एक मिनिट, सॉरी परत बघतो. वार आहे सोमवार. तर सोमवार मला वाटतं आज शेवटचं श्रावण आहे, शे- दिवस शेवट श्रावण सोमवार आहे. तर मित्रांनो, काल ब्लॉग एकदम खतरनाक झाला. तर आपले कारमात आलते ज्योत्स्ना सपकाळ आणि त्यांची पूर्ण टीम आलती. तर आपण मस्तपैकी दहीहंडी सेलिब्रेट केली, मस्तपैकी त्यांचे व्हिडिओज घेतले, फोटोज घेतले काय. तर मागचे ब्लॉग जाऊन बघा, मग एकदम खतरनाक आहे. तर उद्या सुद्धा आपली एक दहीहंडी, तर मस्तपैकी शुभांजली थोरात भोवती करून तर येणार आहे. आणि कुणी ठेवले राज्यकर्ता प्रतिष्ठान म्हणजे आपले राम डोलारे, महेश अवतडे हे आपले मित्र पाव मित्र परिवार मंडळाने ठेवलेली. तर आ उद्या आज फक्त सुट्टी, आज फक्त आपलं दुकानदारी करायची. उद्या म्हणजे आपली दुकानदारी तर रोजच करायची, पण त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे ब्लॉगची कमी होते ती आता थोडे वाढणार आहे. कारण व्हिडिओ बघत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला मस्तपैकी गणपती येणार आहेत. तर मित्रांनो, फक्त आणि फक्त किती दिवस राहिले? नऊ दिवस आहे गणपतीच्या आगमनासाठी. आणि आपलं डेकोरेशन म्हणजे एकदम खतरनाक आहे. तर खतरनाक म्हणजे कसं, तुम्ही व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ तुम्हाला दिसेल. आपलं गणपती बाप्पाचं आगमन पण खतरनाक होणार आहे, काहीतरी वेगळंच करणार आहे. तर मित्रांनो, सगळ्यात पहिलं दिवसाची सुरुवात करायची तर आई जगदंबेचे दर्शन घेऊन. तर चला मित्रांनो, लाईक भेटू आई जगदंबेच्या दारात.
ती उघडायची मग झाडायची पुसायची का? हा दुकान.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे आई.
काय भेटले? कुठल्या आयटमकडे चाललाय?
हा.
कुठल्या आयटमकडे चाललाय?
हो, दिल्लीला चाललो.
नाही ग बस, तू मला माहिती आहे, एवढं सकाळ सकाळी कोणाला तरी भेटायला चालला का तू?
तुमच्या आधी मी कधी जातो, आज तुम्ही लवकर आलात.
असं आहे का? मग लग्न बिग्न कर, कवर असं मोकळं हिंडतो. हा काय बघितली का कोण? सांगू घरच्यांना बघितली ना का तुम्ही बघू, सांगू का?
बघितली पण तर तू म्हणशील.
मित्रांनो, आता घोरपडेच्या फर्स्ट कॉर्नरवरून आपण घेतले नूडल्स खायला, कारण भूक लागली, काहीतरी खाऊ म्हणलं. ते तर बघा मालक बसला मोबाईल खेळता. हा घोरपडे फूड फास्ट फूड आहे. तर हा देवीचा माचा रस्ता, एक मिनिट, हा भवानी पेठ रस्ता, हा देवीच्या माचा रस्ता तुम्ही बघू शकता. आणि ह्याच्यामध्ये एकदम खतरनाक असं फास्ट फूड. कोण आलं रोड व्हायला? अरे मेंबर सर, काय मेंबर देखन द्या आम्हाला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.